नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे. लातूर ग्रामीणमध्ये वंचित बहुजन आघाडीला मोठं खिंडार पडल्याचं या ठिकाणी चित्र निर्माण झालं असून आमदार dhirajdeshmukh यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश झाला आहे. रेणापूर तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी लातूर ग्रामीणचे आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या उपस्थितीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात गुरुवारी जाहीर प्रवेश केला आहे. सर्वांनी एकत्रित काम करून जिल्ह्यात महाविकास आघाडीची ताकद आणखी वाढवू असं आवाहन आमदार देशमुख यांनी केलं आहे. लातूर येथील काँग्रेस भवन येथे जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. लातूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्रीशैल उडगे, लातूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष किरण जाधव, रेणापूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रमोद जाधव, लातूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुभाष घोडके, रमेश सूर्यवंशी, अनुप शेळके, सुशीलकुमार पाटील, अजय चक्रे, राज मस्के आदींसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी भारिप पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष व वंचितचे पदाधिकारी मारुती गायकवाड, वंचितचे माजी जिल्हा महासचिव डॉक्टर तात्याराव वाघमारे, वंचितचे माजी तालुका अध्यक्ष अंकुश चिकटे, सत्यवान कांबळे, वंचितचे तालुका महासचिव सचिन सूर्यवंशी, बंशी चक्रे, सुनील चक्रे, उद्धव सूर्यवंशी, समाधान कांबळे, बापूराव पौळ, त्र्यंबक चित्रे, राम चितलवाड, मुकुंद सूर्यवंशी, रणजित कांबळे, श्रीराम उपाडे, लखन वाघमारे, एकनाथ शिंदे, बाळासाहेब गव्हाणे, महादेव उपाडे, नंदकुमार दासदू, करण वाघमारे, प्रदीप वाघमारे, बळीराम उपाडे, गोविंद चिकटे, बालाजी चिकटे, दयानंद चिकटे, गोपाळ चिकटे, नरसिंग चिकटे, अशोक चिकटे, उत्तम चिकटे, प्रदीप चिकटे आदींसह रेणापूर तालुक्यातील इट्टी, खलंग्री, जवळगा, वट्टी, सांगवी, सय्यदपूर, शिंदगाव, खरोळा, धनसरगाव, धवेली, दवणगाव आदी विविध गावातील वंचितचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. N4 न्यूजसाठी कोनीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा. याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.